मैं यहाँ पे खड़ी थी गेट के पास, उन्होंने कोहनी से मेरे चेस्ट पे 4 बार वार किया है। अब सीधा ये पुलिस वाली जितनी भी महिला कांस्टेबल है, पूछो इनसे, ये सीधा खड़ी तो ये लोग मेरा हाथ भी छुड़ा रही है।
दुर्दैव हेच आहे की खरं पोलिसांनी सगळी शक्ती या अवैध बांगलादेशींना मुंबईतून आणि महाराष्ट्रातून बाहेर काढण्यासाठी खर्च केली पाहिजे, पण ते पोलिसांचे जावई आहेत अशा प्रकारे त्यांना सर्व प्रकारचं संरक्षण दिलं जात आहे.
या ठिकाणी पोलिसांकडून जबरदस्तीने आंदोलकांना ताब्यात घेतलं जात आहे. अक्षरशः वेगळ्या बळाचा वापर करून पोलिसांकडून या ठिकाणी VishwaHinduParishad आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना उचललं जात आहे. अक्षरशः सरपटत आतंकवादी आणि दहशतवादी असल्यासारखं त्यांना उचललं जात आहे. गेल्या काही दिवसांपासून Bangladesh मध्ये हिंदूंवर अत्याचार चालू आहेत. हिंदूंवर हिंसाचारामध्ये एका DeepuChandraDas नावाच्या तरुणाला, हिंदू युवकाला जिवंत जाळण्यात आलं. त्याचनंतर 7 वर्षाच्या एका मुलीला देखील जाळण्यात आलं. तर त्याच्याच विरोधात VishwaHinduParishad आणि बजरंग दलाकडून इथं Bangladesh उच्चायुक्तासमोर म्हणजे Bangladesh दूतावासासमोर आंदोलनाचं नियोजन करण्यात आलं होतं. मात्र हे आंदोलन करण्याआधीच पोलिसांनी त्यांना व्हॅनमध्ये भरून, पोलीस व्हॅनमध्ये भरून घेऊन गेलेत. आपण पाहू शकता इथं किती मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे. या ठिकाणी पोलिसांकडून जबरदस्तीने आंदोलकांना ताब्यात घेतलं जात आहे. अक्षरशः वेगळ्या बळाचा वापर करून पोलिसांकडून या ठिकाणी VishwaHinduParishad आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना उचललं जात आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी अक्षरशः सरपटत आतंकवादी आणि दहशतवादी असल्यासारखं त्यांना उचललं जात आहे. एखाद्या दहशतवाद्याला जशी ट्रीटमेंट दिली जाते तशी ट्रीटमेंट या ठिकाणी आंदोलकांना दिली जाते. त्यासोबत रवींद्र दाभोळकर आहेत, आपण त्यांच्याकडून माहिती घेऊयात नक्की या आंदोलनाचं स्वरूप काय होतं.
वैसा पहले तो हमने देखा है कि हिंदू खतरे में है और जिस दिन हिंदू टारगेट हो जाता है उस दिन सभी सभी जगह से चुप्पी लगा के बैठ जाते हैं. आज आप देखोगे तो Bangladesh में इतना बड़ा हिंसाचार हो गया. एक छोटी सी बात वो छोटे से बच्चे ने, 25 साल के बच्चे ने करने के बाद उसको आज इतनी बड़ी सजा वहाँ देने मतलब दी गई, जान से मारा गया. वही हिंदुस्तान में आज ओवैसी कहाँ है? चुप है. बॉलीवुड के लोग कहाँ है? चुप बैठे. कांग्रेसी कहाँ है? सब लोग चुप बैठे.
आमचं तर आम्ही ठरवूनच आलो होतो. आम्हाला VishwaHinduParishad आणि जसं दाभोळकराजींनी सांगितलं की सर्व हिंदू संघटना जेवढे आहेत सकल समाजातले, आम्हाला हे दिशानिर्देश दिलेच होते, कारण की हे जे कार्य घडलेलं आहे, हे जे कृत्य घडलेलं आहे ते एकदम घाणेरडं आहे. म्हणजे मी स्पष्टपणे बोलतो, असं वाटत नाही की अल्लाला पण हे मंजूर असेल, आणि जर का त्याला ते मंजूर असेल मग बाबा तो धर्म सोडावा लोकांनी. एवढी घाणेरडी प्रथा मला वाटत नाही. म्हणजे हिंसक म्हणजे आपण एवढ्या क्रूररित्याने आपण एका जनावराला ट्रीट करत नाही, आणि हे त्यांचे बांगलादेशी हे फक्त कट्टरतेच्या खाली नावाखाली हे असं कार्य करत आहेत.
तुमचे अधिकारी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवरती हात उचलतात. मुंबईमध्ये अवैध मदरसे, अवैध मस्जिदी, रस्त्यांवरती अवैध प्रकारे नमाज पडली जाते. तिथे कोणताही मुंबई पोलीस अधिकारी तिथे दमदाटी करत नाही, अरेरावी करत नाही. पण हिंदू समाजाला न्याय मागण्यासाठी आम्ही रस्त्यावरती येतो. आम्हाला कोणत्याही प्रकारची विचारपूस न करता डायरेक्ट धक्काबुक्की केली जाते आणि पोलिसांच्या गाडीत बसवलं जाते.
पर पुलिस वाला ऐसा कैसे पकड़ के ले जाता है, ऐसा लेटा लेटा के? इन लोग का धर्म है। हम लोग मारा पीटी करने आए नहीं ना। आप लोग का काम है सेवा करना। आप लोग खड़ के देखो, मारा पीटी करते तब देखो आप। Bangladesh में इतना सब कुछ हो रहा है, क्या कर रहे हैं पुलिस वाले? चले जाए, हिम्मत हो तो चले जाए,
आम्ही इकडे बसलेलो, इथे आम्हाला बसायला पण परवानगी नाहीये.
चले जाए पुलिस वाले सब वहाँ पे।
आमच्या भारता देशमध्ये राहून आम्हाला रोडवर बसायची परवानगी नाहीये.
Bangladesh दूतावासासमोर विश्व हिंदू परिषदेकडून आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र पोलिसांकडून आंदोलनाच्या आधीच पोलिसांनी आंदोलकांना गाड्यांमध्ये भरून इथं आझाद मैदानावर घेऊन आले. आपल्यासोबत विश्व हिंदू परिषदेचे राष्ट्रीय प्रवक्ते श्रीराज नायर आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात याबाबतची अधिक माहिती.
या आंदोलन का पोलीस के शासन चा विरोध नाही होत आहे. हे आंदोलन Bangladesh विरोध, Bangladesh ची जे केअरटेकर सरकार आहे, मोहम्मद युनुस चे खाली जे मोहम्मद युनुस जे सरकार चालवत आहे, तिकडे मानव अधिकाराचा पूर्ण हनन होय आणि मानवता शर्मसार झाली आहे, शर्म आणि त्याच्या विरोधात होते. आणि हे अलाव नाही केलं, ते चुकीचं केलं पोलिसांनी आणि फार जनरल डायर सारखा व्यवहार आमच्या कार्यकर्ता बरोबर केलं आहे हे आमचं. आणि आता आम्हाला पुन्हा त्या ज्या ठिकाणी आमचं आंदोलन होतं तिथे आम्हाला आंदोलन पाहिजे आणि आम्ही त्यानंतर आम्हाला जे ज्ञापन द्यायचे आम्ही देणार आणि ज्या पोलिसांनी हे कृत्य केलंय त्यांना आम्हाला सस्पेन्शन पाहिजे.
मैं यहाँ पे खड़ी थी गेट के पास, उन्होंने कोहनी से मेरे चेस्ट पे 4 बार वार किया है। अब सीधा ये पुलिस वाली जितनी भी महिला कांस्टेबल है, पूछो इनसे, ये सीधा करी तो ये लोग मेरा हाथ भी छुड़ा रही है। अभी मैं ये लोगों ने चेस्ट पे मेरे 4 बार ऐसे ऐसे करवाया है और वो पुलिस वाला बोलता है कि कुछ नहीं हुआ, कुछ नहीं हुआ। मुझे उसका कंसेशन चाहिए तो चाहिए।
कोकण प्रांताचे विश्व हिंदू परिषदेचे प्रांत मंत्री आहेत आपण मोहनजी सालेकर, त्यांच्याकडून आपण याबाबत जाणून घेऊयात.
दुर्दैव हेच आहे की खरं पोलिसांनी सगळी शक्ती या अवैध बांगलादेशींना मुंबईतून आणि महाराष्ट्रातून बाहेर काढण्यासाठी खर्च केली पाहिजे, पण ते पोलिसांचे जावई आहेत अशा प्रकारे त्यांना सर्व प्रकारचं संरक्षण दिलं जाते.
कॅमेरामॅन सिद्धेश कांबळीसोबत चारुदत्त टिळेकर, मुंबई तरुण भारत.